काय त्याचा टायमिंग आज नाही उद्या तो येणारच होता. आणि साधारणपणे त्यांनी जे शिवसेनेबरोबर केलं तेच आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत करतील. त्याच्यामुळे मला तरी फारच ह्याच्यात काय आश्चर्य वाटत नाही. ठीक आहे, हा माझा राजकीय विषय, हा माझा वैयक्तिक विषय नाही. आणि आदरणीय पवार साहेबांनी स्वतः अनेक वेळा शून्यातून त्यांचं विश्व उभं केलंय. जर पवार साहेब 60व्या वर्षी शून्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभी केली, पुन्हा करतील, उमेदीने पुन्हा करू, त्याच्यात काय. आणि एवढं केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत, कारण का शेवटी हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे हे सगळ्या देशाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही.
ताई,
पण ठीक आहे, ज्या पद्धतीने त्यांच्याकडून तो काढून अदृश्य शक्तीने ओरबाडून घेतलेला आहे, ठीक आहे, हरकत नाही.
सुप्रीम
आता राज्यसभेच्या इलेक्शनसाठी 3 नावं आणि 3 चिन्ह आम्हाला द्या असं सुप्रीम आपलं इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे. अर्थातच ते करू आम्ही.
कोणत्या कोणत्या नावांचा विचार चालू आहे काय त्या सगळ्या त्या संदर्भात?
ते उद्या कळेल ना. अभी थोडा पिक्चर तो बाकी है ना, कल तो देखो.
ताई, ही पक्षचिन्हाचा ताई, पक्षचिन्हाचा निर्णय आल्यानंतर.
उद्या काय बातमी चालवणार, सगळंच आत्ता सांगितल्यावर.
निकालानंतर
खरं तर नाही, आमच्याकडे जे राज्यसभेचे, हेच तर आमचं आयुष्य एवढं इंटरेस्टिंग आहे. मी पार्लमेंटमधून माझं भाषण करून आज 3-4 बिलं मी पास केली, ती करून घरी आले. आणि राज्यसभेचे काही खासदार रिटायर होत आहेत, त्यांच्यासाठी आमच्याकडे गेट टुगेदर आत्ता चालू आहे. कदाचित म्हणजे युक्तिवाद माझं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की ही सगळी जे आहे यश, हे अदृश्य शक्तीचं यश आहे.
ताई, 7-8 वेळा सुनावण्या झाल्या होत्या, त्या सगळ्या सुनावण्याला तुम्ही सुप्रीम इलेक्शन कमिशनमध्ये उपस्थित असल्याचं आम्हाला बघायला मिळालं होतं.
मी स्वतः नाही, आदरणीय पवार साहेब पण होते.
पवार साहेब होते, तुम्हीही होता. युक्तिवादादरम्यान तुम्हाला काय वाटत होतं, हे असंच होईल असं वाटत होतं की?
नाही, नाही, युक्तिवाद तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेला आहे. पेपर सगळे पब्लिक डोमेनमध्ये आहेत. आणि अर्थातच अहो सुरुवातीपासून आता तुम्ही आहात ना, तुमचं गावाकडचं कुठलं तरी घर असेल ना, ते कुणाच्या नावावर आहे, तुमच्या का तुमच्या वडिलांच्या? ते तुमच्या वडिलांचं घर आहे का तुमचं? तुमच्या वडिलांचं जे घर आहे ते तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना, त्याच्यातून तुम्ही वडिलांना काढून टाकणार का? ते तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा. ज्या माणसाने पक्ष स्थापन केला तर तो आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.